भारतीय वंशाच्या नासाच्या अंतराळवीर सुनिता विल्यम्स जवळपास नऊ महिन्यांनंतर पृथ्वीवर परतणार आहेत. बुच विल्मोर आणि सुनिता विल्यम्स हे दोघेही अंतराळ मोहिमेवर होते. गेल्या वर्षी पाच जूनला ते या मोहिमेसाठी अंतराळात गेले. एकोणीस मार्च रोजी स्पेसएक्सचे ड्रॅगन अंतराळयान या दोघांना घेऊन फ्लोरिडा किनाऱ्यावर उतरणार आहेत. पण आठ दिवसांच्या मिशनवर गेलेले हे दोघे तब्बल नऊ महिने अंतराळात अडकले होते. या नऊ महिन्यात सुनिता यांची दैनंदिनी कशी होती, आरोग्य कसं होतं याबद्दल अनेकांना प्रश्न पडलेत. पण यात महत्त्वाचा प्रश्न आहे तो सुनिता आणि बुच विल्मोर अंतराळात काय खायचे किंवा त्यांचं जेवण काय होतं याबद्दलची माहिती मी या व्हिडिओत सांगणार आहे. भारतीय वंशाच्या अमेरिकन अंतराळवीर सुनिता विल्यम्स यांचा स्पेसक्राफ्ट आंतरराष्ट्रीय अंतराळ केंद्रामधून अनडॉक झाला असून ते भारतीय वेळेनुसार बुधवारी पहाटे साडेतीन वाजता समुद्रात उतरण्याची शक्यता आहे. एकसष्ट वर्षाचे बुच विल्मोर आणि एकोणसाठ वर्षाच्या सुनीता विल्यम्स गेल्या दोनशे शहाऐंशी दिवसांपासून अंतराळात अडकलेत. या सगळ्या काळात अंतराळ संस्थेचे डॉक्टर त्यांच्या आहारावर आणि आरोग्यावर लक्ष ठेवून होते. मात्र लोकांच्या मनात त्यांच्या खाण्यापिण्याच्या सवयीबद्दल, ते आणि नेमके काय खात आहेत याबद्दल अनेक प्रश्न आहेत. तुम्हाला आश्चर्य वाटेल पण सुनीता यांच्या आहारात भात, चपाती, बिस्किट अशा अन्नाचा समावेश नव्हता. स्टारलायनर मिशनशी संबंधित एक तज्ज्ञानं काही काळापूर्वी द पोस्टला सांगितलं होतं की ते दोघेही विविध प्रकारचे अन्न खातात, ज्यामुळे त्यांचं पोट भरेल.
या काहीपेक्षा त्यांची ऊर्जा जास्त काळ टिकेल अशा अन्नाचा त्यात समावेश आहे. मिशनच्या आपत्कालीन परिस्थितीसाठी अन्न साठवण्याची सुविधा स्पेस स्टेशनवर असते. त्यांच्या आहारात व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही प्रकारचे पदार्थ होते. पावडर दुधासह धान्य, पिझ्झा, कोळंबी, कॉकलेट, रोस्टेड चिकन आणि तुना फिश यांचा त्यांच्या जेवणात समावेश होता. नासाने दिलेल्या माहितीनुसार आंतरराष्ट्रीय अंतराळ स्टेशनवर प्रत्येकी अंतराळवीराला दररोज जवळपास एकशे बहात्तर किलो अन्न पुरवलं जातं. बहुतेक अंतराळवीरांचं अन्न हे फ्रीज ड्राय किंवा पॅक केलेले असतं. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्टेशनवरील फूड वॉर्मर वापरून ते पुन्हा गरम करता येते. कोणतेही मांसाहारी पदार्थ आणि अंडी पृथ्वीवर शिजवले जातात आणि पॅक केले जातात. अंतराळात फक्त गरम केले जातात. अंतराळवीरांसाठी सर्वात जास्त ताज्या फळांचा आहारात समावेश केला जातो. हे अन्न तीन महिन्यांनी पृथ्वीवर स्पेसशिपपर्यंत पाठवलं जायचं, ज्यात पॅक केलेले अन्न, गोठलेले फळ आणि भाज्या असतात. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की पाठवलेले अन्न थंडच खावं लागतं का? कारण अंतराळात ओव्हन, गॅस यासारखी अत्याधुनिक साधन नसतात. मग हे अन्न गरम कसं केलं जातं तेही जाणून घ्या. अंतराळात ऑक्सिजनचे प्रमाण अत्यल्प असतं, त्यामुळे इथं आ आग निर्माण होऊ शकत नाही. यावर उपाय म्हणून अंतराळवीरांना जे अन्न दिलं जातं ते रेडमेड रेडीमेड किंवा पॅकेज फूड असतं. यात केवळ पाणी मिक्स करून हे अन्न बनवलं जातं. शक्यतो या अन्नपदार्थाचे पॅकिंग हे सामान्य तापमानात राहील अशा प्रकारचं असतं. पण या व्यतिरिक्त अन्न गरम करण्यासाठी फूड वॉर्मरचा वापर केला जातो. या मशीनांच्या साहाय्याने अंतराळवीरांचं अन्न सुरक्षित ठेवलं जातं. पण याहून एक गोष्ट वेगळी आहे, ती म्हणजे अंतराळात पृथ्वीसारखी भूक लागत नाही, अन्नाचा वास येत नाही किंवा अन्नाची चवही लागत नाही. अभ्यासात ही माहिती समोर आली आहे. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद.